तुमचा जो एक्सपिरियन्स, हा अनुभव किती वर्षाचा आहे या क्षेत्रामध्ये? तर खरं तर तुमच्या आयुष्यात आज कधी फेज झाली का, म्हणजे कधी तुम्ही असे व्यसन करणं, खूप व्यसनाधीन होणं?
मी ॲज अ फील्ड असिस्टंटपासून ते झोनल मॅनेजरपर्यंत मी म्हणजे या फील्डमध्ये काम केलेलं आहे कॉर्पोरेटच्या.
तुम्ही कशा पद्धतीने सगळं हँडल करताय, म्हणजे सगळं फेवरेबल वातावरण तुम्ही सगळे एम्प्लॉई सोबत ठेवताय, कोणावरती ताण पडू देत नाही. असे चर्चा बऱ्याच ठिकाणी आहे की कोणत्याही एम्प्लॉईवर तुम्ही कधी स्ट्रेस येऊ देत नाही, ही तुमची खासियत आहे. आणि खरं तर सगळ्या काही प्रेमानं सगळ्या काही गोष्टी समजावून सांगता. हे कुठून आलं नेमकं, हे कुठून शिकलात? किंवा सर तुम्ही आज झोनल मॅनेजर या पदावरती आहात आणि तरी सुद्धा शेतीमध्ये तुमचं पंचकृषीमध्ये खूप मोठं नाव आहे, तुमची स्वतःची शेती म्हणजे तुम्ही विक्रमी उत्पादन तुम्ही मिळवताय. आज जे कंपन्यांमध्ये, अनेक कंपन्यांमध्ये जे एम्प्लॉय काम करतात त्यांच्याना म्हणजे त्यांना तुम्ही काय सांगा? नमस्कार सर्वांना. खरं तर कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करणं आणि त्यासोबतच शेतीमध्ये विक्रमी उत्पादन मिळवणं अशी खरं तर दुर्मिळ युती आपण कधी बघितली नसेल. खरं तर कॉर्पोरेट सेक्टरमध्ये आणि एखाद्या कंपनीमध्ये उच्च पदावर काम करणं तेवढी सोपी गोष्ट नाही. त्यातही ते नाव गाजवणं, त्या कंपनीमध्ये नाव गाजवणं, ते नाव मोठं करणं स्वतःचं, ही काही साधी गोष्ट नाही. त्यासोबतच शेतीची आवड असल्यानंतर शेतीमध्येही कष्ट घ्यायचे, सोबत नोकरी करायची आणि शेतीमध्ये विक्रमी उत्पादन मिळवायचं हे त्यापेक्षाही अवघड असतं. त्यासोबतच या दोन्ही गोष्टीमध्ये विक्रमी होणं ही खूप महान गोष्ट आहे, ही खूप प्रेरणादायी गोष्ट आहे. त्यामुळे आपण आज अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांच्याकडे पद प्रतिष्ठा सगळं असून सुद्धा त्यांनी आपल्या शेतीची आणि मातीची नाळ कधी तुटू दिली नाही. खरं तर ते एका कंपनीचे झोनल मॅनेजर आहेत. खरं तर दत्ता वाघमारे सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, तुम्ही शेतीची नाळ कधीच तुटू दिली नाही, म्हणजे एका कंपनीचा उच्च पदस्थ तुम्ही अधिकारी आहात, उच्च पदावर झोनल मॅनेजर, तुमच्याकडे अनेक राज्यांचा पदभार आहे आणि एवढं असून सुद्धा तुमची हळद पीक आहे, तुम्ही जे पिकं घेताय हे खूप वेगळे इतर या एरियामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये. तर काय सर नेमकं मला तुमच्या सुरुवातीला तुमची सुरुवात कशी झाली होती ते एकदा सांगा.
अ, शेतकरी बंधूंना प्रथमतः नमस्कार. अ, माझं नाव दत्ता पांडुरंग वाघमारे आहे. मी ॲज अ फील्ड असिस्टंटपासून ते झोनल मॅनेजरपर्यंत मी म्हणजे या फील्डमध्ये काम केलेलं आहे कॉर्पोरेटच्या आणि एका नामांकित कंपन्यामध्ये चांगल्या काम केलेलं आहे. तरी पण मी शेतीची नाळ हे तुटू दिलेली नाही, बरोबर आहे.
बरोबर.
अ, जो माझं बालपण आहे ते बालपण मी वापटी या गावीमध्ये झालेलं आहे माझं बालपण. त्याच्यानंतर मी तिसरी किंवा चौथीला आपण अ, पुरजळ येथे पुरजळ येथील गावामध्ये आपण प्राथमिक शाळेमध्ये म्हणजे शिक्षण घेतलेलं आहे, जिल्हा परिषद शिक्षण शाळेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे.
जिल्हा परिषद शिक्षण शाळेत.
त्याच्यानंतरचं जे शिक्षण आहे ते जवळा बाजार येथे दहावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे माझं.
बरोबर.
आणि दहावीपर्यंत शिक्षण घेत असताना माझा वर्गामध्ये दुसरा नंबर होता दहावी दहावीच्या वेळेस त्यावेळेस. आणि त्यावेळेसचं बोर्ड म्हणजे दहावीच होतं आणि त्यावेळेस अ, असं काही म्हणजे कॉपी सेंटर असो किंवा असं काही कोणतीही पद्धत नव्हती, बरोबर आहे.
बरोबर. नव्हती
त्यावेळेस सेकंड क्लासमध्ये सेकंड नंबर आपला आलेला होता, बरोबर आहे त्यावेळेस.
त्यावेळेस. अच्छा.
अं, त्याच्यानंतरचं आपलं जे शिक्षण झालेलं आहे, जे अकरावी असो किंवा बारावीचं शिक्षण जे असं, तर बाराशिव कनिष्ठ महाविद्यालय बाराशिव येथे झालेलं आहे, बरोबर आहे. अं, त्यावेळेस अं, दहावीला दुसरा नंबर आल्यामुळं अं, त्यावेळेस नवीनच बाराशिव येथे शाखा ओपन झाली होती सायन्सची आणि तिथं मॅथ हा विषय सब्जेक्ट एक आला होता.
बरोबर. बरोबर.
तर त्यावेळेस तिथलं जे अनुदानाचा प्रश्न होता तिथं, म्हणजे काही शिक्षक होते, काही शिक्षक नव्हते, काही शिक्षक यायचे, काही शिक्षक यायचे नाही. आणि त्यावेळेस आपल्याला जनरल म्हणजे मॅथ हा विषय आला.
बरोबर. बरोबर. हम्म.
म्हणजे काय झालं की मराठी माध्यमाचा विद्यार्थी डायरेक्ट इंग्लिश माध्यमाला गेला आणि त्यावेळेस असे क्लासेस किंवा म्हणजे गाईडलाईन्स करणारे सुद्धा जास्त प्रमाणात अ, शिक्षक किंवा म्हणजे एक अ, ज्याला आपण कोचिंग देणारे हे अ, सुखसुविधा नव्हती त्यावेळेस.
बरोबर. हा, म्हणजे तेवढी सुख सुविधा नव्हती नव्हती त्यावेळेस.
हं.
सर मला सांगा, त्यावेळेस म्हणजे शेतीची आवड ही तुम्हाला बालपणीपासून एक स्वप्न काय होतं तुमचं बालवयात? म्हणजे एखादा म्हणतो मला डॉक्टर व्हायचं किंवा वकील व्हायचं, त्यावेळेस स्वप्न असतात, किंवा मला पोलीस व्हायचं, त्यावेळेस तुमचं स्वप्न काय होतं लहान असताना?
खरं सांगायचं जर झालं तर माझं स्वप्नच काही नव्हतं. म्हणजे आपल्याला हे व्हायचं किंवा हे व्हायचं काहीच नव्हतं, त्याच्यात विषयच नव्हता त्यावेळेस, बरोबर आहे.
बरोबर.
त्यावेळेस कॉलेज लाईफ असताना कॉलेज लाईफमध्ये असं काही समजत नाही की बाबा हेच करावं किंवा ते ते त्याला म्हणतात ना आवडपणा, म्हणजे कॉलेजची लाईफ राहते त्याच्यामध्ये मग कळत नाही की बा आपल्याला नेमकं काय करायचं.
हा हा बरोबर बरोबर. उन्हाळपणा असतो त्यामध्ये. बरोबर.
मग तिथंच काय होते की आपला जो नवीन जी पिढी आहे तिथंच आपली थोडी भरकटल्या जाते आणि ती भरकटल्याच्या नंतर दोन चार वर्षाच्या नंतर आपल्याला ही जाणीव होते की आपण त्यावेळेस शिकलो असतो तर म्हणजे चांगल्या पद्धतीने आपण काहीतरी केलं असतं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
मग ही जाणीव त्यावेळेस अशी नव्हती की आपल्याला डॉक्टर व्हायचं किंवा हे व्हायचं, असं काही ठरलेलं नव्हतं, बरोबर आहे.
बरोबर.
त्याच्यानंतरचा जो प्रवास आहे तो वेगळ्या पद्धतीने आमचा प्रवास गेला. मग नंतर
बरोबर बरोबर. तर सर तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजे बालपण झाल्यानंतर अशी वाईट वेळ कोणती आली होती? म्हणजे तुम्हाला एखाद्या व्यसनाधीनता तुम्हाला कधी म्हणजे जडली होती का? कारण अशी आयुष्यात कधीतरी फेज येते, कॉलेजच्या वयामध्ये असेल किंवा एखाद्या आता तुम्ही ज्या सेक्टरमध्ये आपण काम करतोय त्या सेक्टरमध्ये कधीतरी व्यसनाधीनताचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, म्हणजे व्यसनाधीनता खूप लोक करतात, व्यसनाधीन होतात. तर खरं तर तुमच्या आयुष्यात आज कधी फेज आली का? म्हणजे कधी तुम्ही असे व्यसन करणं, खूप व्यसनाधीन होणं, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे कधीतरी डिप्रेशन मध्ये जाणं, असं कधी झालंय का? किंवा वाईट वेळ कधी आली का तुमच्या आयुष्यामध्ये?
ज्यावेळेस अ, बारावीचे म्हणजे सायन्सचे निकाल लागले त्याच्यानंतर मार्क थोडे कमी पडले, म्हणजे जनरल मॅथ असल्यामुळे तिथं शिक्षकांचा तेवढा हे नसल्यामुळे.
बरोबर. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर अ, असं व्यसन काही असं म्हणजे अलग व्यसन काही लागलेलं नाही, तरी पण एक थोडं डिप्रे हां डिप्रेशन जास्त म्हणजे असं वाटत होतं की बा आपलं.
तुम्हाला व्यसन कोणतंच लागलेलं नव्हतं आयुष्यामध्ये.
आणि त्यावेळेस अ, वडिलांनी काय केलं की अ, शेतीकडं आपल्याला म्हणजे थोडी आवड बी होती शेतीची आणि शेतीकडंच आपला थोडा कल असल्यामुळे वडिलांनी शेतीकडे आपल्याला प्रोत्साहित केलं.
बरोबर.
आणि त्यावेळेस अ, आपलं एक वर्षाच्या नंतर आपलं म्हणजे लग्न झालं. पूर्व लग्न झाल्याच्या नंतर थोडं असं एक दोन वर्ष म्हणजे घरीच वडील अ, वय लग्नाचं जास्तीत जास्त बावीस ते तेवीस या वर्षी आपलं लग्न झालेलं आहे.
लग्न कोणत्या वयात झालं सर? तुमचं वय काय होतं त्यावेळेस? अच्छा.
आणि लग्न झाल्याच्या नंतर एक दोन वर्ष आपल्या हातात काही काम नव्हतं, म्हणजे शेती हा व्यवसाय होता, बरोबर आहे.
लग्न झाल्यानंतर काम नव्हतं.
हा, म्हणजे लग्न झाल्यानंतर असं वाटत होतं की बाबा आपण घर घरी काही देत नाही, समजा जे आपलं इन्कम राहते, बरोबर आहे.
बरोबर. इन्कम
तर थोडं वाटत होतं की म्हणाला बाबा काहीतरी आपलं असावं आणि आपल्या स्वतःसाठी किंवा घरच्यांसाठी हे आपल्याला काहीतरी म्हणजे देण्याचं आपल्याला हे असावं होतं, थोडं वाटत होतं की बाबा, आणि रोज रोज वडिलांना मागणं हे सुद्धा शोभत नव्हतं.
असं. बरोबर बरोबर.
तर ह्याच्यामध्ये थोडं वाटत होतं, त्याच्यामुळे डिप्रेशनमध्ये थोडंफार तेवढं काय आलो नाही, पण थोडं वाटत होतं की बाबा काहीतरी करून दाखवायची इच्छा, हा कमीपणा वाटत होता थोडं.
कमीपणा त्यावेळेस वाटत होता, त्रास झाला होता स्वतःला त्यावेळेस तुम्हाला.
हा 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 तो वाटत होतं थोडं.
तर त्यावेळेस म्हणजे कसं तुम्ही म्हणजे ऍग्रिकल्चर या क्षेत्राकडे वळला होता, कसं सुरुवात कशी झाली?
आता सुरुवातीला मी पूर्ण वेळ हा शेतीकडे दिला होता एक दोन वर्षे.
बर.
त्यावेळेस सोयाबीन असो, तूर असो, तुरीचं हायेस्ट उत्पादन मी गावामध्ये काढलेलं होतं. आणि गावामध्ये या पुरजळ गावामध्ये सगळ्यात हायेस्ट उत्पादन जर असेल गेल्या दहा बारा वर्षापासून किंवा पंधरा वर्षापासून, तर हे आपल्या म्हणजे जे बी उ- सोयाबीन असो, तूर असो, तुऱ्यामध्ये सगळ्यात हायेस्ट उत्पन्न काढलं होतं आपलं त्यावेळेस, बरोबर आहे.
हम्म. अरे
तर म्हणजे एक जिज्ञासा होती की आपल्याला काहीतरी करून दाखवायचं.
बरोबर.
त्या उद्देशानं आपण काय करत होतो की सर्च करत होतो बा कोणती कंपनी चांगली आहे, कोणाचे रिझल्ट चांगले आहेत, काय नाही. त्या पद्धतीने मग पाटील बायोटेक नावाची एक कंपनी त्यावेळेस खूप गाजली होती, बरोबर आहे.
त्यावेळेस अच्छा.
मग त्यावेळेस पाटील बायोटेकचं कुतूहल होतं की बा नवीन नवीन ते तंत्रज्ञान आणायचे, सहा बाय एकची लागवड करायची, उन्हाळ्यामध्ये खतं शिपून द्यायचे, अंतराचे, हा त्यांचं तंत्रज्ञानाचं थोडं वेगळं होतं.
म्हणजे पिकामध्ये अंतर सोडण्याचे त्यांनी तंत्रज्ञान आणलं होतं.
मग जिज्ञासा वाढली की बाबा याच्यामध्ये नेमकं आहे काय, मग त्याच्यात थोडं घुसत गेलो की मधामध्ये आपल्याला हे उन्हाळ्यामध्ये खत का टाकतात, मग ते पोटॅश, त्यावेळेस पोटॅश कोणीच वापरत नव्हतं, बरोबर आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यावेळेस पोटॅशचा हाय हाय रेकॉर्ड म्हणजे अं, विक्री झाली होती त्यावेळेस.
अच्छा.
म्हणजे त्यावेळेस कळालं की पोटॅशचं म्हणजे अं, नेमकं वर्किंग काय आहे पिकाला, बऱ्याच शेतकऱ्यांना सुद्धा हे कळालं.
बरोबर बरोबर बरोबर
आणि कसं उत्पादन काढायचं, कॅल्क्युलेशन कसं करायचं, हे त्यांनी खरंच खरंच शेतकरी बांधवांना शिकवलं तंत्रज्ञान.
बरोबर. सर, मग त्यावेळेस तुमची म्हणजे पहिली कंपनी, म्हणजे तुम्ही ज्या क्षेत्रात उतरला होता ते पहिली कंपनी पाटील बायोटेक,
हा, पाटील बायोटेक अं, म्हणजे असं म्हणता येणार त्या कंपनीत काम केलं नव्हतं मी, म्हणजे ॲज अ बाबा चला एक आवड होती. आणि आणि जवळा बाजारचे अं, एक अं, म्हणजे अं, नामांकित दुकान होतं त्यावेळेस, चिंता आपले सॉरी चिंतामणी म्हणून एक दुकान होतं कृषी केंद्र, त्यांच्यामार्फत त्यांच्याकडं पाटील बायोटेकचं काम होतं.
क्रॉप ऍडवायझर म्हणून जसं. हम्म. बर बर
मग त्यांच्या थ्रू त्यांची नाळ जुळली आमची. मग अं, ते सेमिनार राहायचे त्यांचे, सेमिनारमध्ये गावातले काही शेतकरी दोन चार असो चार पाच असो शेतकरी, त्यांना त्यावेळेस फी होती, फी असून सुद्धा हाऊसफुल हाऊसफुल त्यांचं पूर्ण हे राहत होतं, म्हणजे त्याला काय म्हणतो हॉल राहत होता.
बरोबर. शेतकरी येत होते त्यावेळेस. बर.
मग ती उत्सुकता अजून वाढत होती आपल्याला की बाबा चला अजून शेतकरी जुडले आपल्याला, म्हणजे विचारत होते बाबा आपल्याला विचारत होते की कसं टाकावं काय नाही. त्यापासून आपली नाळ मग agriculture या कंपन्याकडे वळत गेली पूर्ण.
जर तुम्ही नोकरीला सुरुवात केली होती या क्षेत्रामध्ये, मार्केटिंग, सेल्स अँड मार्केटिंग, कोणती कंपनी सर सुरुवात?
हो, स्टार्टिंगची सगळ्यात महत्व पहिली कंपनी असेल तर पाटील बायोटेक. पाटील बायोटेकमध्ये ॲज अ म्हणजे कंपनी लेवलला नव्हतो, म्हणजे एक पॅकेज लेवलला त्या दुकानदारा थ्रू होतो, म्हणजे जे डीलर होते आपले सरदेश पांडे म्हणून परभणीचे, त्यांच्या थ्रू आपण एक पॅकेज टाईप म्हणजे असं असं काही त्यावेळेस आपल्याला काही जास्त भेटत नव्हतं, पण एक जिज्ञासा होती की चला बा आपल्याला फुकट सेमिनार ऐकायला भेटायला म्हणून आपण जात होतो.
पाटील बायोटेक, क्रॉप ॲडवायझर. ओके. त्यात आवड तयार झाली होती. बरोबर.
आणि शेतकऱ्याकडून कोणीही आपण पैसे म्हणजे एक रुपया सुद्धा घेतलेला नाही आतापर्यंतच्या जीवनामध्ये, आपण सेवाच केलेली पूर्ण.
आतापर्यंत सेवाच केलेली आहे. बरोबर. तसं नाव आहे तुमचं हिंगोली जिल्ह्यामध्ये आणि हळद पिकामध्ये खूप गाजलेलं आहे. खरं तर हीच त्याचा प्रामाणिकपणा हा खूप महत्वाचा असतो या क्षेत्रामध्ये काम करताना. सर, मग तुमचा जो एक्सपिरियन्स, हा अनुभव किती वर्षाचा आहे या क्षेत्रामध्ये?
आता जवळपास माझा अनुभव हा सोळा पंधरा ते सोळा वर्षाच्या जवळपास अनुभव झालेला आहे माझा.
बर, या कोणत्या कोणत्या पदावरती काम केलं होतं सर तुम्ही याच्या, म्हणजे
आणि आता प्राथमिक अवस्थेत तुम्हाला जसं सांगितलं की पाटील बायोटेकमध्ये as a Field officer म्हणून जॉईन नाही झालो, सेकंड पार्टमध्ये जॉईन झालो आपण, जे की एक मल्टिप्लेक्स नावाची कंपनी होती, ती गव्हर्नमेंट सप्लाय करत होती पूर्ण कृषी विभागाला.
field officer? बर बर
त्या कंपनीचे जे प्रोडक्ट होते ते दुकानदारापाशी सुद्धा होते.
बरोबर.
त्यापासून आपली ही पहिली जर्नी सुरू झालेली आहे पूर्ण.
कंपनीमध्ये, एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये एवढ्या मोठ्या पदावरती काम करतात, अनेक राज्यांचा पदभार तुमच्याकडे, आणि एवढं करत असताना, एवढा म्हणजे तुमच्याकडं स्थान असताना सुद्धा तुम्ही कशा पद्धतीनं सगळं हँडल करताय? म्हणजे सगळं फेवरेबल वातावरण तुम्ही सगळे एम्प्लॉई सोबत ठेवताय, कोणावरती ताण पडू देत नाही. असंही चर्चा बऱ्याच ठिकाणी आहे की कोणत्याही एम्प्लॉईवर तुम्ही कधी स्ट्रेस येऊ देत नाही, ही तुमची खासियत आहे. आणि खरं तर सगळ्या काही प्रेमानं सगळ्या काही गोष्टी समजावून सांगता. हे कुठून आलं नेमकं, हे कुठून शिकलात की बाबा एम्प्लॉई कसे कसे म्हणजे त्यांच्याकडून कसं काम करून घ्यायचं या सगळ्या गोष्टी, आणि सगळं त्यांच्यावर प्रेशरही येऊ द्यायचं नाही, अशा गोष्टी कसं?
दुसरं एक सांगायचं राहिलं की व्हॅलॅग्रो झाल्याच्या नंतर मी बायोकेम ही इटलीची जी कंपनी होती, जी की इम्पोर्टेड अँप्रा बायोवॅक म्हणून कंपनी होती, त्यांचे एम डी सुद्धा एकदम चांगले म्हणजे ओनर आहेत त्यांचे. त्यामध्ये मी ए एस एमची ही पोस्ट त्यावेळेस मला भेटली होती.
येस, एरिया
ए एस एममध्ये मला विदर्भ आणि मराठवाडा पूर्ण हा भेटला होता.
अच्छा,
आणि कंपनी जस्ट म्हणजे zero point one zero one म्हणजे आपला पहिलाच कोड होता त्या कंपनीसुद्धा. त्या कंपनीला सुद्धा चांगल्या पद्धतीने इस्टॅब्लिश आपण केलेलं होतं. त्याच्यानंतर जी ही कंपनी आहे बायोफॅक्टरी ही कंपनी, आता अडीच ते तीन वर्षे मला या बायोफॅक्टरी या कंपनीमध्ये झोनल मॅनेजर म्हणून म्हणजे ती रिस्पॉन्सिबिलिटी आली. पहिलं विदर्भ आणि मराठवाडा मी चांगल्या पद्धतीने काम केलं. त्याच्यानंतर आमचे जे एम डी साहेब आहेत कृष्ण मुरली सर, खरंच एक चांगलं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे जे काम करते ॲक्च्युली त्याला हंड्रेड पर्सेंट ते पूर्ण येणं त्यांचं इन्क्रीमेंट बी करतात.
इन्क्रीमेंट,
त्याच्यानंतर मला एम पी आणि छत्तीसगड तो सुद्धा मी चांगल्या पद्धतीने आतापर्यंत डेव्हलप केलेला आहे. विशेषतः सांगायची म्हणजे जर कोणत्याही कंपनीचा झोनल मॅनेजर खालच्या लेवलला जर आलेला असेल तर त्याला प्रत्येक गोष्टी माहीत राहते आणि तो वरच्यावर जर राहिला त्याला काय मुलामध्ये म्हणजे काम खालचे मुलं काय त्यांना त्रास आहे, काय अडचण आहे, शेतकऱ्यांना काय बोलायचं किंवा त्यांची काय अडचण आहे हे त्यांना जास्त करून माहीत नसते.
बरोबर. काय अडचण येत?
म्हणजे येणे, दुकानदाराला भेटणे आणि तिथून ऑर्डर घेणे, निघून जाणे, एवढंच काम. काही काय म्हणजे असं सगळ्याचं मी व्यक्तिमत्व नाही करत की बाबा हे सगळेच असतात, बरोबर आहे.
हम्म, बरोबर
पण फील्ड लेवलला आल्यामुळे मला एक जाणीव राहते की बाबा जे एम डी ओला काय त्रास होतो किंवा क्रॉप ॲडवायझरला काय त्रास होतो आणि त्यांना त्याच्यातून कसं काढायचं ही माझी प्राथमिकता असते.
बरोबर
त्यांना दबाव देऊन काढणं आणि म्हणजे एक चांगल्या पद्धतीने एक मनमिसळपणे वी आर फॅमिलीने काम कसं करणं हे त्यांना मी प्रथम सांगतो की बाबा आपले आपले जे प्रोडक्ट आहे त्यांचं परफेक्ट नॉलेज हा शेतकऱ्यापर्यंत गेलं पाहिजे, क्रॉपपर्यंत गेलं आणि प्रत्येक क्रॉपचं नॉलेज तुम्हाला असलं पाहिजे आणि प्रत्येक क्रॉपचं नॉलेज हे मी त्यांना परफेक्टली ट्रेनिंगमध्ये शिकवले जातो. आणि त्याच्यानं ही अशी आमच्या पद्धतीने जर्नी आहे. म्हणजे कोणावर दबाव न देता काम कसं करायचं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
त्याला फक्त मग आपल्या अंगामध्ये ते पाहिजे, भिनलेलं पाहिजे की खाली काम कसं करायचं आणि खालच्या सगळ्या जे बी क्रॉप आहेत त्याचं तुम्हाला माहिती पाहिजे.
बरोबर. हम्म.
म्हणजे
माहिती. सर, तुम्ही आज झोनल मॅनेजर या पदावरती आहात आणि तरी सुद्धा शेतीमध्ये तुमचं पंचकृषीमध्ये खूप मोठं नाव आहे. तुमची स्वतःची शेती म्हणजे तुम्ही विक्रमी उत्पादन तुम्ही मिळवताय आणि कंपनीमध्ये उच्च पदस्थ अधिकारी आहात. खरं तर दोन्ही क्षेत्रामध्ये दोन्हीकडे तुम्ही विक्रमी आहात. कशा पद्धतीने एकंदरीत म्हणजे शेतीमध्ये कसा वेळ देताय, कसं करून घेताय?
आता तुम्ही जर पाहिलं तर माझ्याकडे जवळपास सात एकर शेती आहे आणि आपल्याकडे कोणत्याही म्हणजे आपल्याकडे गडी नाही आहे आपल्याकडे, म्हणजे सालगडी आपण आता प म्हणजे केलेला आहे सालगडी, बरोबर आहे.
बरोबर. बरोबर.
जे काय आहे ते रोजानं किंवा एखादा महिना किंवा दोन महिने लावून आपण ती शेती सांभाळण्यासाठी करतो.
बरोबर.
तर आपल्याला एक आवड आहे, जर समजा आपण गावाकडे असेल तर सकाळी येणे, त्याचं नियोजन लावणे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते पूर्ण नियोजन लावून आपण ते रोजदार हातीच करतो आपण, बरोबर आहे.
बरोबर.
पण एक नियोजन लावून चांगल्या पद्धतीने हे आपण सगळे मॅनेजमेंट करतो. ठिबक मोटर लावणे असो, हे बाकीचे कामंसुद्धा मी चांगल्या पद्धतीने करतो.
स्वतः चांगलं.
आणि त्याला जोड ही आपण एक टेक्निकलची म्हणजे येणाऱ्या टेक्निकलची लावलेली आहे. म्हणजे जसं की आपण मोबाईलवरच मोटर लावतो किंवा कॅमेरा आहे आपल्याकडे, बरोबर, त्या पद्धतीने आपण सगळं मॅनेजमेंट केलेलं आहे.
हम्म. कॅमेरा आहे केलेला आहे शेतामध्ये.
आणि तुम्ही जर गावामध्ये विचारलं किंवा अख्खा पंचक्रोशी जरी विचारलं तर फील्ड लेवलपासून मी एवढं काम केलेलं आहे, प्रत्येक गावामध्ये दत्ता वाघमारे हे नाव तुम्हाला म्हणजे सांगणार शेतकरी किंवा.
बरोबर. नक्कीच.
आणि आपलं एक तत्व आहे, शेतकरी हा मी शेतकरी आहे, बरोबर, हाडामासाचा, आणि कोण्याही शेतकऱ्याला फसविणं आपली ही मानसिकता नाहीच.
हम्म. म्हणजे पटत नाही.
म्हणजे जे शेतकऱ्याला लागते ते शंभर टक्के कोणीही असो, तो कोणीही कंपनीचा प्रतिनिधी असो, त्यांना ते द्यायचं. म्हणजे ती ट्रस्ट मी आजपर्यंत कायम ठेवलेली आहे. म्हणजे असं कोणालाही फसवून असं कोणतंही काम केलेलं आहे आतापर्यंतच्या जीवनामध्ये.
बरोबर. सर, तुमचा अनुभव खूप मोठा आहे, प्रदीर्घ तुम्हाला अनुभव आहे. आज जे कंपन्यांमध्ये, अनेक कंपन्यांमध्ये जे एम्प्लॉय काम करतात त्यांच्याना म्हणजे त्यांना तुम्ही काय सांगाल?
माझं एवढं सांगणं आहे की जे बी कंपनीमध्ये काम करणार करतात, समजा जी कोणती कंपनी असो, माझी बायोफॅक्टर असो, कोणाची कोणती कंपनी असो, बरोबर आहे, माझं एवढं म्हणणं आहे की तुम्ही जे घरी काम करता, आपल्या स्वतःसाठी काम करता, त्या कंपनीसाठी शंभर टक्के द्यायला पाहिजे.
कोणती कंपनी असेल, कोणताही पद असेल. हम्म. बरोबर.
भले तुम्ही दहा ते सहा द्या किंवा दहा ते पाच द्या, पण त्या कंपनीसाठी देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करसाल, तुमचं एक नाव झालं किंवा त्या दुकानदाराजवळ नाव झालं, तर तुम्हाला रिकमेंड हा तो स्वतः दुकानदार करेल किंवा कंपनी स्वतः तुम्हाला उचलून नेईल.
बरोबर. बरोबर.
मग त्या पद्धतीने आपलं काम राहिलं पाहिजे. म्हणजे ज्या कंपनीत आहे त्याला शंभर टक्के दिलं पाहिजे तुम्ही, असं माझं म्हणणं आहे.
बरोबर. तर नक्कीच गोष्ट ही खूप प्रेरणादायी होती. खरं तर एका कंपनीमध्ये उच्च पदावरती काम करणं आणि त्याच्यानंतर शेतीमध्ये सुद्धा तेवढं रमणं, तर दोन्ही क्षेत्रामध्ये म्हणजे कंपनीमध्ये सुद्धा मोठं नाव कमवणं आणि शेती क्षेत्रामध्ये स्वतःची शेती असेल पंचकृषीमध्ये नाव कमवणं ही खूप प्रेरणादायी गोष्ट होती. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रेरणादायी गोष्टी आपण आपल्यासमोर मांडत राहू. धन्यवाद.
धन्यवाद.